आज दिवस स्वयंपाकाला सुट्टी. तर का बरं सुट्टी सांगते. बाहेर आलं का असं आहे, शिव पडलाय, तुला इथं खूप लागलंय. आईशी बघा बरं कशी भांडती, वीरासारखीच भांडती ना. गोड मैत्रिणींचं, ताईंचं, दादांचं, वहिनींचं, आजी आजोबा, काका मावशी आणि आपल्या सर्व चिल्लर पार्टीचं खूप खूप स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. तुमचा आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच बाप्पाला आणि महाराजांना प्रार्थना करते. आपल्या नवीन ब्लॉगला सुरुवात करते. चला, सकाळी सकाळी आता खूप कामं, खूप पसारा. शिव झोपला इथे, खूप वैताग दिला शिवने झोळीमध्ये.
बसत नाही बांगड्या, बसत नाही बांगड्या.
काय बरं पोहे केले आता मी, तुम्ही पण या खायला. मस्त छान शिवचा नाश्ता वगैरे झाला, आंघोळ झाल्या शिवची, वीराची, छान मस्त झालं काय.
झालं पॅक. हा. Good morning. मी कसा मेकअप केलाय? छान मेकअप केलाय ना?
वीराने असा छान असा ड्रेस घातलाय, अमोल काकांनी आणला आज, तिची तिनेच घेतलंय सगळा मेकअप, कारण मला ना
बर्थडेला घेतलं होता अमोल काकाने माझा ड्रेस.
बड्डेला घेतला होता ना.
हा.
तेव्हा मी एक साईडला पोहे पण करते. वीराला खूप भूक लागली आहे, नॉन नको खाऊ, पोहे खायचे आपल्याला आता. चल मी पोहे देते तुला, चला चला वीराला मी पोहे देते. मस्त छान एकदम गरम गरम पोहे, एकदम मस्त वास येतो पोह्यांचा. मी मस्त छान वीराला पण मोकळं खाता येईल ना म्हणून तर शिवला ठेवले थोडे पोहे काढून, तो खाईल नंतर उठल्यावर. तर बघा सव्वा बारावर काटा गेला, सव्वा बारा वाजले, सव्वा बारा वाजता लोक जेवण करता, आम्ही पोहे खातो. खूप हाल झाले तुमच्यामुळे माझे, <laughs> तुमच्यामुळे नाही वीरामुळे, वीरा आणि दादामुळे. काय करणार आता, करावं लागतं का ग वीरा? वीरा हसू राहिली <laughs> मुद्दा म्हणते. काय करणार, तो शिव ना झोपतच नव्हता. आमच्याकडे लाईट गेलेली आहे, खूप वादळ वगैरे चालू आहे कालपासून. आता आहे ना हवा खूप सुटली आहे, पाऊस नाही आहे, वातावरण आहे गारच आहे, गारवा आहे, त्याच्यामुळे तो झोपत पण नव्हता खूप. त्याने हे दिलं. आता इथं छान मस्त झोळीत झोपलाय तो. त्याला झोपल्याशिवाय मला काही सुचत नाही, कारण तो काहीच करून देत नाही. त्याचं असं म्हणणं असं की मला उचलूनच घे, उचलूनच घे असं असतं. तर चला, खूप सारे कामं पेंडिंग आहे माझे, मला कपडे धुवायचे अजून, थोडेसे भांडे पण घासायचे. तर नाश्ता करून घेते, तुम्ही पण छान जेवण करा किंवा आमच्यासोबत गरम गरम पोहे खायला मस्त. चल जेवायचं वीरा? <laughs> चला नाश्ता करते, जेवणच म्हणते, जेवणाचीच वेळ आहे त्याच्यामध्ये तोंडातून जेवणच आलं. चल जेवण खायचं.
मोठी आहे ना? मोठी घ्यायची ना? हा, मोठी घेऊन.
नाही त्यांनी ना माझी जेवत नाही.
मोठी.
काय खाल्लं का हो?
हा?
काय खाल्लं? काहीच नाही खाल्लं. काय खायचं पोहे वगैरे?
निघा चला.
निघा चला.
थार थार आली का थार?
दादाला इकडे बोलो. आणली का कोणाची धार? चला
गाडी माहिती ना?
आता स्वयंपाकाला सुट्टी आहे, घरातलं सगळं काम आवरलंय, फक्त स्वयंपाकाला सुट्टी. का ग वीरा? दादा कुठे गेला? दादा शिव कुठे चालला? वरती सोडतोय पायऱ्यांनी. चला स्वयंपाकाला सुट्टी मला किती दिवस ग?
पाच दिवस.
पाच दिवस स्वयंपाकाला सुट्टी. तर का बरं सुट्टी सांगते, आम्ही नाश्ता खूप लेट केला आज. मम्मीकडे चालली खूप दिवसानंतर. ओ पोरांना पण थोडं चेंज होईल वगैरे, माहेर जायचं म्हटलं ना खूप आनंद असतो. मीरा आता खूप केव्हाची बॅग अडकून बसली आहे. माझ्या ना डोळ्यांना खूप त्रास होतोय आता, थोडं मोबाईलचा जास्त यूज होतोय ना, म्हणजे आधीपासूनच होतं, त्याच्यामुळे मी आज चष्मा घातलाय.
बुम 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 चिकी चिकी.
तर थोडंसं चला, सगळं काम आवरलंय घरातलं.
तुझ्या आता सारखे दिसू राहिले.
हा ना ग, त्याला आणि इकडे जातात. ओ निघायचं का? गाडीवर जायचं, टू व्हीलरवर आणली का? हा ना, लय बॅगा मग, लय लहान मुलं पोर असले का लय वैताग येतो मळ्यामध्ये.
चला मळ्यात जायचंय. पैसे घ्यायचे आत.
हा का, चला मग. ए चप्पल फेकशील. चला माझं माहेर दाखवते तुम्हाला मी. सगळं काम आवरून चालले का माझे पप्पा सुट्टी नाही राहत मला कुठलंच कामाला.
दीदीचा बुटा नाही घालायचं त्याला,
शूज घालू का?
बाबा,
पण तो पाडून देतो शूज ना हो, मग कशाला.
ते लागेल त्याला.
ओ बाबा.
तेव्हा त्याचा उभा राहिला बा तिथं. ते शिव पा कसं उभा राहिला बा, शिव इथं कसं उभा आहे बा. त्याला भीती अजिबात भीती वाटत नाही बा किती. चल पटकन, खूप लक्ष ठेवायला लागतं याच्यामुळे ना, खूप उशीर होतो बरं का मला कामांना. मग कधी कधी तुम्हाला व्हिडिओ पण लेट येतो बरं का. <laughs> चला
बुम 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 बुम.
चावी घेतली का?
चावी तिथे त्याच्यामध्ये बघा बरं. चलो चलो चलो.
ओय, का थार आली का?
चल चल.
बाबा जेवले का? जेवले.
हा. दादा आचला रे, दादा आचला रे, चला यो
आम्ही आलो मल्यामध्ये आजोबाला भेटायला. धरा.
ते खरवस नाही ते किती दिवस राहते खरवस?
दादो आला रे, याला ते यो दादो आला रे.
तुम्हाला नाव दिलं का?
दीदी कुडू, दीदी कुडू बोलतो
कोण आहे रे? वीरा बसली गाडीमध्ये. दादा बोलवताय, चल.
तुला जेवढं हे करतील ते. आता तू जेव्हा पैसे टाकशील त्यातून ते वजा करतील.
धर.
आता झिरो आहे, आता न्यूट्रल आहे.
धर रे.
जे घ्याय घ्यायचं जरी असेल ना, ते जेव्हा टाकशील तेव्हा वजा करतील ते.
आवाज दे दादू तिला, इकडे ये म्हणा.
मायनस दे चल.
दीदीला आवाज दे, दीदीला आवाज दे.
काय?
त्याला लय आनंद झालाय.
आहा, आहा.
जाणार नालाल पडलो. काय पडलं रे दादा? दादाला तरी मजा वाटली. झाड हलवायली, हवा येऊ राहिली. येऊ का आम्ही बाबाकडे? अजून चिप्स वगैरे खाता दिसत असेल तुम्हाला. चिप्स आहे, पोंगे आणले. काय आणलं रे शिव? आणि ना दीदी रागवली आहे. दीदी का बरं रागवली आहे? शिवला भूक लागली होती, मग घेतलं. त्याचे बाबां ते गेले अमोल भाऊन ते पावडे आणण्यासाठी. त्यांना पण खूप भूक लागली, कारण की आता ना पावणे चार वाजले. असं वाटलं सकाळी लवकर जाऊ, पण त्यांना पण काम लागलं ऑफिसमध्ये. आणि वीरा बघा, वीरा रुसून आहे ना डिक्कीमध्ये जाऊन बसली.
काय लागत होतं नानू? सोया स्टिक. बरं चांदूरला घेऊन जाऊ. वीराचे डोळे भरून आले. बरं चांदूरला घेऊ आपण. या चालेल ना, घेऊ आपण पुढे दुकानामध्ये. शिवबा कसं चढू राहिला दुकानावरती. का हो? गरम आहे चांगले.
हा. कोण आहे खाने वाला?
वीरा तुला खायचे आहे का? वीरा गुस्सा झाली.
धर तुला पेपर.
आम्ही आणि दादा खाणार आहे. कर दादू
सँडविच पावडा का?
पावडा द्या.
जा. आमलं तुला.
आम्ही ना मंदिरात आलो आता, इथे चांदूरला दवाखान्यात आलो होतो. आल्या आल्या मला घरात पण नाही शिरू दिलं. बाहेर आलं का असं आहे, शिव पडला आहे. शिवला इथं खूप लागलंय एक साईडला, इथं हाताला पण लागलं त्याच्या. मग आम्ही खूप घाबरलो, पप्पा पण रडायला लागले असे त्याचे ना. खूप लागलं इकडं असं. शिव खूप रडला, उलट्या वगैरे झाली त्याला ना. आम्ही थोडं घाबरलो सगळे. मग तो शांत पण ना, काहीच नाही, दूध पिईना, काहीच नाही. मग आम्ही ना त्याला काही काही पटकन, अक्षू पण बरा नाही तर अक्षूला पण सोबत आली, तोच व्हिडिओ काढतोय आता. त्याला म्हटलं चला आता वीरा वीरा चाला. शिव शांत बसलाय, त्याला ना कॅडबरी दिली खायला. आता चॉकलेट खातोय ना शिव. उद्या लग्न आहे, हळद आहे, बघ बरं कसं काय करायचं, काहीच नाही.
दादा, ए भामट्या, भामटा आहे तू. नको मला, नको, मी आजारी.
बघ बरं, मला
भामटा आहे तू.
चला आम्ही आता बाप्पाचं दर्शन घेतो. शिवला पण बरा होऊ द्या. चला तुम्ही पण या आमच्यासोबत दर्शन घ्यायला सगळे. किती छान मंदिर आहे ना, किती छान मंदिर आहे रे शिव. दुर्गा देवीचं मंदिर आहे मस्त. बघा मी पण पहिल्यांदाच आली आहे, राहते इथं पण आणि पहिल्यांदाच चांदोलीला आहे. बाप्पा जय जय बाप्पा, लवकर बरं वाटतं शिवला. जय जय बाप्पा, जय माता. चला आता दर्शन घेतलंय, आम्ही चाललोय मस्त. बघा अक्षय तुम्हाला दाखवते, खूप सुंदर मंदिर आहे. चला आली इथे बघा छोटस त्या मंदिरामध्ये ना सप्तशृंगी मातेचं मंदिर आहे. किती सुंदर आहे बघा, खूप छान आहे. जुनं मंदिर आहे, खूप जुनं आहे बरं का. इथे बांधकाम बघा, अक्षय दाखव सर, खूप छान आहे. आता त्याला मस्त छान कलरिंग वगैरे केलंय, खूप सुंदर आहे. चांदोरीला जर आले ना या तुम्ही इकडे एकदा भेट द्या, मस्त एकदम छान आहे इथंच आहे गावामध्ये. चला किती मस्त ना, मस्त वाटतंय. चला आम्ही चाललो बघा, छोटा छोटा दरवाजा आहे. चला आमच्या मागे. जय माता दी. मस्त वाटतंय ना पण पूर्वीच्या जेवण दिलंय मस्त.
हो, करूया.
हा.
आवडलं का ग वीरा?
हा.
बघ बरं काय काय ठेवलेलं आहे मावने त्याच्यात. किती छान आहे ना. मी शोवर मागवले, तुम्हाला पण दाखवते मी. मी आत्ताच बघितलं, राधूने ऑर्डर केले. वाव, छान आहे ग वीरा. बापरे, काढू नको तिचं सामान, वीरा लगेच मेकअप लागतो.
खायचं कसं आहे?
बघ ना अजून काय काय खाली बघ ना, काय मस्त आहे. छान आहे ग.
हा.
तीन याचं आहे का राधू? छान आहे ना सगळं वेगवेगळं डिवाइड डिवाइड ठेवायला मस्त. इयरिंग्स नवीन घेतले का तू?
ब्रेसलेट केली का राधू चांदीचं?
छान आहे ग.
चांदीचं ब्रेसलेट आहे की
बापरे, काय काय ग मम्मीच्या वस्तू.
मग ते चांदीचं कुठे हिशोबाने खिशात आहे का?
छान आहे ना.
हम्म.
वीरा बघा काय करते,
घालू का मी दोन्ही कानात?
काय घालती. इयरिंग्स बघा किती सुंदर आहे, मस्त खूप छान आहे ना. बाहेर बसलेली मी, तिला ना आंबा कापून दिलाय मम्मीने. खूप छान लाल लाल आंबे, खूप फ्रुट्स वगैरे आणून ठेवले मस्त छान. धर बसायला काहीतरी घ्यायचं होतं. हो मजेत. तुमचं? हा ना. छान आहे का ग? गोड आहे मस्त, यम्मी. थंडी वाजते मला, गार गार लागू राहिलं. मम्मी त्यांच्याकडे नाही बस एक खूप असं गारवा वगैरे, खूप गार लागू राहिलं. थंडी वाजते का वीरा? खूप का जा खूप का कमी?
खूप.
खूप. बापरे, थंडी वाजते. चला, खूप थंडी वाजतीये मला, खूप थंडी वाजते. कारण तिकडे ना असं गरम गरम वातावरण आहे सिन्नरकडे असं थोडंसं. इकडे गावी म्हटलं ना खूप असं पाटाचं पाणी, नदी पण आहे इकडे. तुम्हाला दाखवलं नाही आता मी. छान आहे बघ, खूप छान झाडं झाले मम्मी त्यांचे, कढीपत्ता ते लावलेले त्यांनी. ओ
सगळ्याला सांग मी त्या पाण्यात बोट टाकली.
हं, पाण्यात बोट टाकली. आंबे नाही आले राधू याला? एक सुद्धा आंबा नाहीये. एक आला गेला, तो बी गेला. <laughs> एक आला तो पण गेला. कांदे ओले झाले का ग? ओले झाले कांदे? पाणी नाही घुसलं ना इथे? ना मम्मी त्यांच्या बघ समोर दिसत असेल तुम्हाला कांदे. कालपासून गारांचा पाऊस झाला इकडे झाला मम्मी त्यांच्याकडे आधी, नंतर सिन्नरला झाला तिकडे गारांचा. मम्मीला खूप टेन्शन आलं होतं, मम्मी त्यांना कांदे ओले होते. चला मम्मीला मेहंदी लावून देते मी. आल्या आल्या काम लावून दिलं मला माहेरी मम्मीला. का ग मम्मी,
ठीक आहे.
हॅलो, मग तुला काय नाही खायला घालायचं?
आल्या आल्या काम लावून दिलं मला माहेरी. आई तर खायला घालायचं का पोरांना सांभाळायचं का गं?
मग तुझ्या दादूला झोपून दिलं मी.
दादूला झोपवलं.
मग
चला मेहंदी लावते मस्त मम्मीला. मी मम्मी आम्हाला लहानपणी हे करायची, तेल बी लावून द्यायची. मेहंदी नाही का मम्मी? मेहंदी नाही कधी
तेल लावायची मेहंदी.
मेहंदी तुम्ही कधी लावायची मला ऐकलं.
मला पण लावायची का मेहंदी?
एवढं मागत नाही.
ट्रेन नाही आहे मी मम्मी एवढी. चला मम्मीला मेहंदी लावून दिली मी, मला जशी आली तशी.
आता पावडर करायचं.
मग म्हणती मी पण लावते, पण मी एवढी माखवत नाही.
खालचं
मी काय नेहमी नेहमी लावत, पण दिली मम्मी लावून आज. का मम्मी?
हा ना.
ब्लॅक कलरच्या रबरने पॅक कर मम्मी, ते बोबान बाजूला.
थोडा वेळ गोवा घे आता. चला, पाऊस पण चालू झाला आहे ना, पाऊस पण चालू झाला.
हम्म.
देते.
चला मी हात धुवून काढते आता. आपल्या झाडाची एक मम्मी एवढं मोठं झाड झालं
हम्म. हा मग खूप मोठं झालं एकच झाडाचे एवढे.
एका झाडाच्या, किती छान असं ताजे ताजे वांगे आले. मग मला माहित नव्हतं, नाही तर तुमच्यासोबत शेअर केलं असतं. ते झाड माहिती आहे, इकडे आहे ना ते झाड नाही, ह्या साईड ह्या साईडला झाड होतं एक, ते एक वांग आलं होतं तेव्हा.
हा. हम्म.
किती छान वांगे आले मस्त, एकदम छान आहे ना, मस्त छान वांग्याची भाजी करा आता मस्त.
हा मस्त आले पाय.
मग <laughs> एकच लावेल का मम्मीने मेहंदी लावली आहे, पाऊस बाहेर चालू आहे.
हम्म. एकच झाड आहे.
ये हळूच घेऊ का वांगे मी? हळू ये, घेऊ का वांगे?
नाही.
वगैरे घातलंय, असं वाटते थंडी आहे, थंडी चालू आहे, थंडीचा महिना मस्त असं. तर चला राधून आम्ही संध्याकाळी सात वाजता कुठं चाललोय कळलंच तुम्हाला. तर वीरा आमच्या मागे लागली आहे, शिव झोपलाय आता, मम्मी सांभाळणार आहे त्याला
तिकडे लावलेली नव्हती, जरा जागा नव्हती तर करत होते मी साफसफाई ती.
निवांत, तो राहत नाही नाही तर असं. ए चल, ही पाय कशी बघितलं का मम्मीला बोलू ग.
नाही तर इकडं लावू, इकडं लावू शकतो का गं राधू? इकडं लावून देते कोणते
इथं नको, सकाळी परत अडचण होती आपल्याला. इकडे लाव रे.
नाही पाऊस पडतोय, माझ्या चष्म्यावर पण पाऊस पडलाय.
त्याला म्हणा इकडे खेटून लावूया इकडं.
चला मी स्टोल बांधून घेते, कारण की कानांना ना गार हवा लागली ना, शिव लहान आहे अजून, त्याच्यामुळे त्याला पण त्रास होऊ शकतो.
या बाई इटांच्या पुढे लाव खेटून म्हणा. काग कागदावर दे लावून म्हणा.
वीरा घरात जा, वीरा आमच्या आधी गाडीवर जाऊन बसली.
नो नो, जरा जा जा.
जा बाबा, काहीतरी घेऊन ये. काय आलो तुला सांग खायला, मेकअप सामान आणू काकू तिथून, तुला व्हिडिओ कॉल करते मी तिथून, चालेल ना?
नाही नाही
हो जा.
तिकडे जायचं.
नाही नाही पाहिजे. मी केलं ऑर्डर मेकअपचं सामान आता.
कशावर ऑर्डर केलंय तू?
मी शेअर केलं ऑर्डर.
हा
मी शेअर केले एवढं ऑर्डर.
मिशोवर?
या इकडं लाव ना.
बापरे, विराला हुशार झाली, मिशो विशो सगळं माहिती विराला.
मम्मी राहू दे तिथं.
चल येऊ का मम्मी, आम्ही जाऊ का?
म्युझिक.
तू काय आवरू नका भांडे वगैरे, आम्ही आले आवरू, तू फक्त शिवला सांभाळ. ए मम्मीने बाई ना असं संध्याकाळी रोज आहे ना मम्मी कापूर जाळत असते, तर मस्त छान मम्मीची पूजा झाली आहे. जाऊ बाबू, तू रडणार नाही ना आता? बाय. कापूर पण गेला भिजून. हा ना, बुजलं बुजलं ना ते बुजलं, जाऊ दे आता, ठेवू का?
बुजलं.
आलोय पार्लर मध्ये आता, <laughs> वस्तू घ्यायच्या होत्या काही, पार्लर मध्ये आलोय आता.
पोरगी आली ते हिला मी तीस रुपये रिटर्न दिले. तिघी चौघी जण होत्या. तुम्ही पैसेच रिटर्न दिले. म्हणलं दोन मिनिट सीसीटीव्ही काढून मोबाईल लावलं. म्हणलं बघ कोणाकडे दिलेले. ती म्हणते हा माझ्याकडे दिले, माझ्या लक्षातच राहिलं नाही. म्हणलं असं नाही आहे तिसरा डोळा आहे म्हणलं इथं.
पोलीस आहे काका.
तिला काहीच बोललो नाही. म्हणलं जाऊ द्या, तिची चुकी तिला कळायला लय झाली आपल्याला.
हा ना, यावर अजूनही घालून दाखवलं, किती छान वाटतंय ना, मस्त.
रिंग फिंगर रिंग कशी
घेणार आहे मी पण घेणार आहे, मला आवडलंय मस्त.
मीडियम.
घ्यायचं मला पण घेते एक. आवडला का तुम्हाला नक्की सांगा मला. छान आहे ना, मस्त वाटतंय. थांबा मी पण घेते, घेतल्यावर दाखवते तुम्हाला.
मला ना ते आला पण पाहिजे.
एकच आहे, खूप छान छान आहे का, मस्त.
लय बारीक आहे, नाही मग कसं
बास ना आता अजून किती घ्यायचे?
मी एक बस ट्राय करून बसली तर ठीक, नाही तर मग नाही होणार.
हे आहे बघ, याला रिंग नाही.
असं पण आहे बस, सिंपल आहे फक्त, त्या ब्लॅक कलरचं स्टोन वगैरे मस्त.
कुठे जायला घालायची ती तुम्हाला लई घालायची.
लाईट गई, लाईट गयो.
घे ताई, हा पण कलर छान.
ए टीव्ही बंद कर रे.
शोधून काढलंय या. एकच होतं आम्हाला, दोघींना घ्यायचं होतं राजूला आणि मला. कसं आहे बघ बरं.
आता बरेच कलर आहे बघ, तुला कुठला घ्यायचा?
हा बरेच कलर आहे. लाईट पण आली बरं का. कलर बघ बरं याच्यामध्ये छान आहे मस्त, सिम्पल.
त्या दीदीने कुठला कलर घेतला?
लय अंगठ्यांची आवड आहे, नवऱ्याला काय सोडणार नाही. अॅनिव्हर्सरी अंगठी कर, सगळे बोट भरून ठेव.
धरण काकांचं द्यायचं आपल्या प्रत्येक बर्थडेला तुझ्या अंगठी.
तसं नाही ना, पोराने काय म्हणायचं, मम्मी तू तिला लय जीव लावी. त्याने तिला काय म्हणायचं, मम्मी तुला एकच पोर आहे, तू त्याला.
आईला सगळे सारखेच राहता.
हा, पण पोरांचं ह्या भाव लय ना वेगळं.
मी मी ना माझ्या मम्मीला म्हणायची, मम्मी आमच्यामध्ये असं व्हायचं, पण मला दोन मुलं झाले आणि तेव्हा कळत आहे का दोघं पण आपल्याला सारखेच राहतात.
मी काय म्हणते, मम्मी तू त्याला लय काय ते
पण तरी किती नाही म्हटलं तरी मुलाकडे जीव जास्तच राहतो.
आपली मुलगी दुसऱ्याच्या घरी जाणार, तिला थोडे जास्त दिलं पाहिजे.
मी माझ्या पोराला काही जास्त बिचाराला काहीच घेत नाही शिवला, माझ्या
त्यांना जास्त लागत आहे, पण त्या थोड्या दिवसासाठी आपल्याकडे राहतात.
पण तिला प्रत्येक वस्तू लागत ना.
वीराला तर खूप
हा,
तिचा जर विचार केला तर किती बारीक वस्तू पासून तिला प्रत्येक वस्तू घ्यावा लागत.
मग खूप खूप खर्च लागतो. माझी
मग
पोरांची हौस म्हणलं का मोटरसायकल पासून मोठ्या गाडीपर्यंत चालू असतं.
वीरा एवढी गाडी बिडी तेच राहत.
कपडे जर घ्यायचे म्हणले तर तिला तीन चार हजार लागत.
तीनशे वीस झाले बघ.
त्या पोराला हजार रुपयात माणूस कपडे घेत घेत का नाही?
आणि राहू दे ना मम्मी, मी काय एवढ्या मागाचे कपडे नाही घालत.
झालं झालं.
नाही का, एवढा खर्च करते, एवढा मम्मीला काय
आता हे एवढे तीनशे वीस रुपये झाले, हे कोणासाठी झाले?
नाही, हे पहिल्यांदी हे पहिल्यांदी झालं.
मी कधीतरीच घालेल ना.
एकच घेते का
एवढा खर्च नाही करायचा.
हा.
अहो, हे पहिल्यांदी झालंय, काहीच नाहीये.
परी? काय ग, बरं आहे का? बरं आहे.
काहीच नाही तो मग.
पोरांना खरेदी त्या दिवशी दोन जीन्स,
भेटायला आले तुला मी. मस्त आहे का?
अशी डिझाईन लागत होती.
बरी अर्ध्या ग्लास मध्ये गरम पाणी
दोन शर्ट घेतले.
दीदीने घेतलं, दाखवते मी तुम्हाला.
दिला.
याच्यात हे नाही केलं का? हे बघ, खूप सुंदर आहे, दीदीने घेतलंय.
हे पण छान आहे.
सिल्वर कलर आहे ना दीदी? सिल्वरच आहे ना ग?
नाही ग, गोल्डन
नाही,
नाही नाही,
आहे.
गोल्डन.
गोल्डन आहे ना?
गोल्डन गोल्डन.
गोल्डन. हा कॉपर आहे.
हे कोणतं आहे मग, कॉपर आहे का?
हा,
गोल्डन आहे पण हा नाही राहिलंय. तिने घेतलं, मी आता कॉपरचा घेते.
चष्मा लावलाय तरी दिसत नाही कलर कोणता आहे.
काय करते बाई आता, मी म्हातारी झाली आता. <laughs> वय झालं माझं.
काका तुमच्या समोर बोलते.
काय करते, डोळ्याला त्रास होतो काका, लावलाच नाही ना हो मी दादून त्यांच्या ह्याच्यामध्ये, मग त्रास होते मला आता.
बरोबर बरोबर.
हाच घेते कॉपरचा मी.
वीस वीस घेतला ना बाई.
काका मस्त.
आईशी बघा बरं कशी भांडती, वीरासारखीच भांडती ना, केव्हाच भांडण चालू आहे.
लग्न निघालं का डबल तो ड्रेस घालायचा नाही का त्या लग्नात घालेले. मग आपल्याकडे कुठं राहू राहू लग्न आहे. अगं ते काय करायचं आपल्या घरी नाही आहे ना तिचं सारखं ते.
हे दुःख फक्त आम्हीच समजू शकतो.
हा मेकअप करायचा पण या तू घेल नाही मग मला मेकअपच पाहिजे. मी नाही केला चाल पण तिला मेकअप पाहिजे असं काम आहे तिचं.
मुलांची जीन्स म्हणजे काका भाऊन त्यांना आणतो ना
अवघड राहतं पोरींचं.
हा.
हजारच्या वरती जीन्स त्यांची. तो आता मागे दोन जीन्स आणला ना डायरेक्ट साडे तेराशे
आपले मुलींचे नसते एवढे महाग, मुलींचे नसते एवढे महाग.
पण मग आपल्याला किती वस्तू लागत हा विचार
तेराशेचे दोन जीन्स.
हा पण लय वस्तू लागतं बाई आपल्याला.
करणार. हा त्याला लागत का एवढं?
आता बोलाय बोलणार नव्हती पण बोलती.
त्याला नाही लागत.
मम्मीने त्याला बाराशे रुपयाचे शूज घेतले आणि मी सातशे रुपयात तीन जोड आणले.
पाय बरं
बरोबर आहे.
फरक बघा बरं.
प्रत्येक दिवशी वेगवेगळा.
असा विषय नाहीये.
नाही नाही
मग मी शूज घेतले, मग सँडल घेतली.
मॅनेजमेंट
कुठे
पण मग तिने बरोबर
बचत
यात्रेला गेली.
हिशोब करून घेतला ना,
मग
पण
तिने तीन घेतले ना.
बरोबर.
सातशेत घेतले ना तीन, त्यांनी बाराशेत एकच घेतलं. मला असं म्हणायचं.
पाय बरं हुशार आहे, पाय बरं.
मुली मुली मुळातच हुशार, आता मुलांना थोडी अक्कल कमी राहते.
अगं मी पण दाजी नाही का आता हे दोन दोन तीन तीन हजार शूज घेते मी, अडीचशे तीनशे रुपयाचे शूज घेते पण दोन तीन जोड घेते आणि तेच मग असं असं असतं.
नाही हो काका, सगळ्या नाही हो काका. मुलं खरंच काका खूप महागड्या वस्तू घेतात, वापरलं तर वापरलं नाही का.
मुली जास्त महागड्या वस्तू नाही घेत मुलींना, असं- मग त्याच्यामुळे मुली घर छान चालवतं का हो काका?
हा मग असे पैसे घाली दुकानात.
सुट्टे लागल्या तू बरं ताब्यात आहे.
काका अं, हे द्या ना मला. राधू कोणता कलर घेऊ हा? वीरासाठी घेते मी. लाईट लावते का प्राणा?
लाईट नाही ना, बोर्ड टॉर्च
मोबाईलला नाही आहे का? हा, तर इथे ना प्राणासोबत आली आहे, मला गिफ्ट घ्यायचंय त्याच्यासाठी. खूप छान आहे बा, मी पण पहिल्यांदाच आली. प्रणा, हा लाफिंग फुदा कितीला आहे ग? हॅपी मॅन
विचारावं लागेल.
स्वामींची मूर्ती, बाप्पाची पण मूर्ती. बाप्पा आहे का?
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशीला आहे का? हे बाप्पा पण आहे, किती छान आहे ना, मस्त एकदम छान छान मूर्ती आहेत. मी पहिल्यांदाच आली. आणि हे बाऊलचं वगैरे कितीला आहे तो सेट?
तीनशे पस्तीस.
तीनशे पस्तीसला का? वाव, खूप छान छान. हे टॉईज आहे का इकडं सगळे? आणि याच्यामध्ये आहे का काही इकडचं?
बाउल सेट होतो.
कितीपर्यंत बसेल तो?
वेगवेगळी प्राईस आहे.
हम्म. सांगते का मला माहिती आहे तुला?
कोणती?
हे बघ बरं इकडचं, हे वालं कितीला आहे? हा नाही, तो तिकडचा त्याच्या शेजारचा. बघा किती छान छान वस्तू आहे काकूंच्या इथं. मी पण पहिल्यांदाच आली वरती. असं घेतलेलं आहे बरं का प्रणय माझ्या घरी मिस.
दोनशे पंचवीस.
दोनशे पंचवीसला आहे का?
हां,
आणि हा वाला
दोनशे चाळीस.
दोनशे चाळीसला का? मस्त.
हा ना, जास्त ऑनलाईन.
गारवा खूप सुटलाय ना? गारवा सुटलाय तरी म्हणता दोन तीन दिवस आहे वातावरण अजून असं. किती वाजेपर्यंत राहता या? नऊ वाजेपासून. मी पण दोन तीन वेळेस तुमच्याकडे दिला होता भाजीपाला, सिन्नरला जाता नाही का? घेतला? चला. वाजले आहे सव्वा अकरा. मी मेहंदी काढायला बसते. विरानी काढली मेहंदी. मला पण खूप कंटाळा आलाय, मम्मीला पण खूप कंटाळा आलाय. फक्त विराला एकटीला मेहंदी काढली आहे. तर बघते मी थोडीशी काढते. तुला काढायची का मेहंदी? नाही काढायची आहे? मग रंगेल ना. ब्राईडच्या हातावर काढतात ती मेहंदी. ते कोण दिले आपल्याला काकांनी, चांगले कोण आहे ते. तर आहे ना खूप झोप येते, खूप काही कामं होते, पण आज शिवमुळे ना पेंडिंग राहिले. वातावरण पण खूप घाण आहे. चला तर जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. नाही एकच आणलेलं आहे, एक बार झालं. आपण की एवढी काढत नाही. मला पण एवढं मेहंदीचं हे नाही, पण चांगलं असतं मेहंदी काढलेलं, लक्ष्मीचं प्रतीक असतं ना. म्हणजे आपण कुठल्याही सणाला जे असतात ना देवी अलंकार घालत असेल सोहळा, तसं आपण पण मेहंदी वगैरे जर काढली ना तर खूप शुभ असतं आणि आपलं सौभाग्य वगैरे त्याच्यासाठी पण घरात लक्ष्मी नांदते वगैरे असे बरेचसे आहे. प्रत्येक अलंकाराचं महत्त्व आहे, त्याच्यामुळे मेहंदी प्रत्येक सणाला काढावी, प्रत्येक गोष्टीचं महत्त्व असतं. चला तर मी काढते छान मेहंदी, उद्या दाखवेल तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉगचा इथेच एंड करते. मी पण थकली, तुम्ही पण थकले असाल, आता तुम्ही पण आराम करा, मी पण आराम करते. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये काय काय आवडलं छान कमेंट्स करून सांगा. तुमचे सजेशन असेल ना काही, तुम्हाला कुठले व्हिडिओ बघायला आवडतील ते पण सांगा मला कमेंट्स करून. व्हिडिओ आवडला असेल आजचा तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री.